मित्रमैत्रिणीं शरद पवारांनी शेतकऱ्यांसाठी काय केलं असा प्रश्न विचारला जातो चा तुम्हाला माहिती आहे का भारतातली सगळ्यात मोठी कर्जमाफी शरद पवारांच्या काळामध्ये केली गेली एकाहत्तर हजार कोटी रुपयाचं शेतकऱ्यांचं कर्ज एका झटक्यात माफ केलं शेतीसाठी कर्जावरचा व्याजदर हा बारा टक्के होता तो बारा टक्क्यावरून दहा वरून आठ आठ वरून चार वर आणला आणि शेवटी जर तीन लाखापर्यंतचं कर्ज तुम्ही वेळेत पूर्ण केलं तर शून्य टक्के व्याजदराने तुम्हाला कर्ज मिळेल असा नियम केला गेला एकेकाळी भारत अमेरिकेवरून गहू आयात करायचा अमेरिकेमध्ये जो गहू डुकराला घाऊ घातला जायचा तो गहू भारतामध्ये आणि शरद पवारांच्या काळामध्ये गव्हाच्या उत्पादनामध्ये त्यांनी इतकी सवलत दिली गव्हाला इतका भाव वाढ दिला की भारतातल्या शेतकऱ्यांनी गहू पिकवला आणि भारत जगातला दुसऱ्या क्रमांकाचा गव्हाचा निर्यातदार बनला शरद पवारांनी आणलेला फळबाग उत्पादन कार्यक्रम शरद पवार कृषी मंत्री झाले तेव्हा फळांचं उत्पादन होतं अठ्ठेचाळीस मिलियन मेट्रिक टन ते अठ्ठ्याहत्तर मिलियन मेट्रिक टनावर त्यांनी पाच वर्षामध्ये नेलं भाजीपाल्याचं उत्पादन एकशे त्रेचाळीस मिलियन मेट्रिक टन होतं ते दोनशे पस्तीस मिलियन मेट्रिक टनावर नेलं शरद पवार कृषी मंत्री असताना भारत जगातला सगळ्यात जास्त तांदूळ निर्यात करणारा देश ठरला जागतिक अन्न संघटनेने तर असं म्हटलं होतं यु आर अ डेंजरस नेशन आम्हाला तुमची भीती वाटते तुम्ही अन्नधान्य पिकवायला लागता तेव्हा इतकं पिकवता की जगभरामध्ये ते प्रोव्हाइड करायला लागतात शरद पवार कायम हे म्हणायचे की प्रत्येक शेतकऱ्याला हे वाटलं पाहिजे की आपल्या कष्टाचा मोबदला मिळतो आहे असं शेतकऱ्यांना वाटलं पाहिजे तरच आणि तरच शेतकऱ्यांचा शेती पिकवण्यामधला उत्साह आणि मनो